नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, या मार्गावर एस टीच्या इलेक्ट्रिक बस धावणार. पहा किती आहे भाडे आणि कोणत्या मार्गावर धावेल. चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, ST महामंडळाने पाच हजार एकशे पन्नास वातानुकूलित ई बसेस खरेदी करण्याचा धाडसी निर्णय घेतला आहे. या संपूर्ण वातानुकूलित बसेसना अत्यंत माफक तिकीट दर आकारण्यात येणार आहे. मित्रांनो, ST महामंडळ आता कात टाकणार आहे. ST महामंडळाचा प्रवास आता धूर आणि ध्वनी प्रदूषण मुक्त होणार आहे. संपूर्ण वातानुकूलित असलेल्या या ई बसेसचे भाडे देखील किफायतशीर असणार आहे. मुख्यमंत्री आणि ST महामंडळाचे अध्यक्ष एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्या मंगळवार तेरा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता ठाणे येथील खोपट बस स्थानकावरून एस टीच्या या नवीन ई बसेसचे लोकार्पण होणार आहे. या इलेक्ट्रिक बसेसमध्ये महिलांना अर्ध तिकीट आकारण्यात येणार आहे. ST महामंडळाने स्पर्धेत टिकण्यासाठी पाच हजार एकशे पन्नास वातानुकूलित ई बसेस खरेदी करण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय घेतला आहे. राज्यातील एकशे त्र्याहत्तरपेक्षा जादा स्थानकावर ई चार्जिंगची स्थानके निर्माण केली जाणार आहे. या योजनेची सुरुवात बोरिवली, ठाणे, नाशिक या मार्गावरून सुरू करण्यात येत आहे. यांचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री आणि ST महामंडळाचे अध्यक्ष एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. मित्रांनो, या पहिल्या टप्प्यातील इलेक्ट्रिक बसेस या चौतीस आसनी असणार आहेत. संपूर्ण वातानुकूलित अशा ई बसेस उद्यापासून बोरिवली, ठाणे, नाशिक या मार्गावर धावणार आहे. यांचा तिकीट दर सध्याच्या हिरकणी एशियाड बसेस सारखाच असणार आहे. विशेष म्हणजे या बसमध्ये महिलांना पन्नास टक्के तर पासष्ट ते पंच्याहत्तर वर्षापर्यंतच्या ज्येष्ठ नागरिकांना पन्नास टक्के तर अमृत ज्येष्ठ नागरिकांना शंभर टक्के मोफत सवलत देण्यात येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला तिकीट बुकिंगसाठी या बसेसच्या आगाऊ आरक्षणासाठी W W dot M S R T C Maharashtra dot G O dot in या अधिकृत संकेतस्थळाबरोबर M S R T C mobile reservation app या मोबाईल आरक्षण ॲपवर देखील उपलब्ध होणार आहेत. या सेवेचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन ST महामंडळाने केले आहे. ठाणे ते बोरिवलीसाठी भाडे पासष्ट रुपये राहणार आहे. ठाणे ते नाशिकसाठी तीनशे पन्नास रुपये, ठाणे ते नाशिक भिवंडी बायपाससाठी तीनशे चाळीस रुपये, बोरिवली ठाणे मार्ग नाशिक भिवंडी बायपास चारशे पाच रुपये राहणार आहे. बस सेवेचे वैशिष्ट्य असे आहे की चौतीस आसनी मिडी बस आहे, संपूर्ण वातानुकूलित आहे. एका चार्जिंगमध्ये दोनशे किलोमीटरचा प्रवास होणार आहे. केवळ दोन तासात पूर्ण चार्जिंग होते. बोरिवली नाशिकचे भाडे चारशे पाच रुपये असतात, तर ठाणे नाशिकचे तीनशे चाळीस रुपये राहणार आहे. महिलांना आणि पासष्ट पंच्याहत्तर वर्ष दरम्यान ज्येष्ठ नागरिकांना तिकीटमध्ये पन्नास टक्के सवलत राहणार आहे. त्याचप्रमाणे अमृत ज्येष्ठ म्हणजे पंच्याहत्तर वर्षाच्या नागरिकांना तिकिटात शंभर टक्के सवलत राहणार आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.